बऱ्याच वेळा कचरा कुंड्यांमध्ये सुका आणि ओला कचरा एकत्र टाकला जातो, त्यामुळे अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरते. तसंच मानवी जीवनास हानिकारक असे साथीचे आजार पसरतात. या समस्येचा विचार करून डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी आयओटी हे आधुनिक तंत्रज्ञान वापरून कचरा व्यवस्थापन करणारा प्रकल्प तयार केलाय. या प्रकल्पामुळे सुका आणि ओला कचऱ्याचं वर्गीकरण आणि विलगीकरण करता येत असल्यामुळं त्याचा पुनर्वापर करणं आणि खत निर्मिती करणं शक्य होणार आहे. इचलकरंजी इथल्या डीकेटीईमधील कम्प्युटर सायन्सच्या विद्यार्थ्यांनी ओला आणि सुका कचरा विलगीकरण व्यवस्थापन हा प्रकल्प आयओटी हे आधुनिक तंत्रज्ञान वापरून विकसित केला आहे. इन्स्टिट्यूटच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी समाज उपयोगी प्रकल्प बनवण्याच्या उद्दिष्टातून हा अभिनव प्रकल्प बनवला आहे. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे या प्रकल्पाद्वारे मानवविरहित स्वयंचलित ओला आणि सुक्या कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं. या प्रकल्पामध्ये आयओटी आधारित मॉइश्चर सेन्सर वापरण्यात आलं असून IR sensor हा डस्टबिनमधील कचऱ्याची पातळी ओळखून मायक्रो कंट्रोलरद्वारे इंटेल गॅलेलिओ या आयओटी डिव्हाइसला सिग्नल पाठवतं. त्यामुळं कचरा कुंड्या ओसंडून वाहणार नाहीत आणि अस्वच्छता, दुर्गंधी पसरणार नाही. त्यामुळं नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पामुळं सुका आणि ओला कचऱ्याचं वर्गीकरण आणि विलगीकरण करता येत असल्यानं त्याचा पुनर्वापर करणं आणि पुढं जाऊन खत निर्मिती करणं शक्य होणार आहे. या अभिनव प्रकल्पाबद्दल कम्प्युटर सायन्सच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे.